व फाट्यावर माईची आई म्हणी मी संत करा की त्या बाईन म्हणी माझ्या नातीच लगन. आजी म्हणी ती धावपळ अख्ख्या गावात वाटीलय मुळन या माय नातीच लगन, या माय नातीच लगन.
पाणी आणा गंगाचं, मखर करा भिंगाचं, सात खिडके रंगीत माल, त्याच्यात खेळ तान बाळ तान बाळा लाग.
सारं केलं मोठ्यावानी, आकडा केला खोट्यावानी. धरलं छकूच लगन ग, धरलं छकूच लगन. वऱ्हाड जमलं कोण कोण धरलं छकूच लगन ग, धरलं छकूच लगन. हाऊस वर बापा लालई ग, हाऊस वर बापा लालई. पंक्ती देईन गाऊ गावीन म्हणी माय लेकीच लगन ग, म्हणी माय छकूच लगन. माय म्हणे मी वरमाई ग, माय म्हणे मी वरमाई. ह्या लग्नाची फिकीर लईन म्हणी माय लेकीच लगन ग, म्हणी माय छकूच लगन. चुलती म्हणी ती मी काकू ग, चुलती म्हणी ती मी काकू. कोणा कोणाच्या पायावर वाकून म्हणी माय पुतणीच लगन ग, म्हणी माय छकूच लगन. बलून घ्या ना नवरीची मावशी ग, बलून घ्या ना नवरीची मावशी. येईन म्हणती लग्नाच्या दिवशी न म्हणी माय लेकीच लगन ग, म्हणी माय छकूच लगन. आजा म्हणी तो मी आजा न आजा म्हणी तो मी आजा. साऱ्या लग्नात रुबाब माझन म्हणी माय नातीच लगन, म्हणी माय नातीच लगन. आजी म्हणी ती धावपळ माय, आजी म्हणी ती धावपळ. अख्ख्या गावात वाटी ती मुळन या माय नातीच लगन ग, या माय नातीच लगन. झाली हळदीची तयारी बाई, झाली हळदीची तयारी. मांडव सजीला नादारी ग, मांडव सजीला नादारी. पण भावकी आली का सारी न म्हणी माय नातीच लगन ग, बाई माय छकूच लगन. वरड जमलं कोण कोण धरलंय छकूच लगन ग, धरलंय छकूच लगन.
भाऊ म्हणी तो मी भाऊ ग, भाऊ म्हणी तो मी भाऊ. आलं वराड घालीन जेवण म्हणी माय बहिणीचं लगन, म्हणी माय बहिणीचं लगन. आत्या म्हणी मी मानाची माय, आत्या म्हणी मी मानाची. वरवा वळायच्या कामाची न म्हणी माय बाशीचं लगन माय, म्हणी माय बाशीचं लगन. वराड जमलं कोण कोणानं धरलंय छकूच लगन ग, धरलंय छकूच लगन. मान मागती ग नवर देवाची ग मायन, मान मागती नवर देवाची ग माय. हिला गर्भ आलाय लयन म्हणी माय लेकाचं लगन ग, म्हणी माय लेकाचं लगन. पात्या नवरीची पात्यावर माईची आई ग, पात्यावर माईची आई. म्हणी मी संत करा की त्या बाईन म्हणी माय नातीचं लगन ग, म्हणी माय नातीचं लगन. वरड जमलं कोण कोणानं धरलंय छकूच लगन ग, धरलंय छकूच लगन. आली लग्नाला बाई शोभा ग, आली लग्नाला बाई शोभा. मामा पाठी माग उभान म्हणी माय भाशीचं लगन ग, म्हणी माय भाशीचं लगन. झाली न लग्नाची तयारी व, झाली न लग्नाची तयारी. पण देवबाप्पा नाही ना घरी न धरलंय चकूच लगन, धरलंय चकूच लगन. वरड जमलं कोण कोणानं धरलंय छकूच लगन ग, धरलंय छकूच लगन. देवबाप्पा नाना जाऊनी, देवबाप्पा नाना जाऊनी, हे लग्न घेऊ लावूनी न धरलंय छकूच लगन ग, धरलंय छकूच लगन. वरड जमलं कोण कोणानं म्हणी माय छकूच लगन ग, म्हणी माय छकूच लगन.
कणकण कुदळी मनमन माती, पोतरले भीती चितरले खांब, सासूबाईच्या पोटी जन्मले राम. ते गेले बाजारला, तिथून आणल्या करडी, कडीच घेते आरडी. फोडणी तोडणी केली, शिक्या लावून ठेवली, शिकत उठलं मग उडकं फुटलं, ये लोंढा गेला इशीच नायकाला, येईन बाई बसली नायाला, पाणी आणा गंगाचं, मखर करा भिंगाचं, सात खिडक्या रंगीत माल, त्याच्यात खेळत तान्हं बाळ, तान्हा बाळाला लागन वारं, काजळ कुकत जल्दी करा. असं निघलं नईन छड्याखाली चेन, घनश्याम पाटलाचं नाव घेते आप्पासाहेबची बहीण.
वा वा, टाळ्या वाजवा ना, छान झालं.
नाव घ्यायची हौस भारी, शहागडला केली नेरी, अंबडला काढलं तिकीट, जालन्यात घेतलं पाकिट, पाकिटाला पाकिट दाटलं, पुण्याला केलं पुतळ्याच गाठलं, पुतळ्याच गाठल्यात बारीक मणी, चिकलठाणला केली एकदानी, एकदानीला जाळ्या, संभाजीनगरला केल्या कातरबाळ्या, कातरबाळ्याची झाली खुशी, नगरला केली ठुशी, ठुशीला खासा, बीडला केला नथाच फासा, पायातलं पायका, पायातलं घराणं ऐका, सारं केलं मोठ्यावानी, आकडा केला खोट्यावानी. मामाजी गेले कोपरगावी, कोपरगावून आणल्या साड्या, साड्याला द्याला रंग, भगवान पाटलाच नाव घेते तर देमनी वायगाव झालं धंग.